बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला, धरा बुद्धी पोटी विवेके मुले हो, बरा गुण तो अंतरा माझी राहो. होय मंडळी, आज आपण समर्थ रामदास स्वामींनी विद्यार्थी अवस्थेमध्ये असताना नेमका कोणता गुण आपल्याकडं असायला हवा त्या संदर्भात एक विचार मांडलेला आहे आणि त्याच्यावर आपण थोडक्यामध्ये विचार करणार आहोत. ते काय म्हणतात? बरे सत्य बोला यथातथ्य चाला. जे काही विचार आपल्या या भारतीय संस्कृतीनं दिलेले आहेत, आपल्या महापुरुषांनी दिलेले आहेत, याच्यामध्ये सतसत विवेक बुद्धीचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. उदाहरणार्थ, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जसं आपण आता इथं म्हणतोय, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. म्हणजे समजा एखादा व्यक्ती मद्यपान केलेला आहे आणि तो बोलतानाही अडखळतोय आणि चालतानाही अडखळतोय, मग बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले हे बरोबर आहे का? म्हणजे काय, इथे मला सतसत विवेक बुद्धीचा वापर करावा लागेल. आपल्या संस्कृतीनं काही विषय मांडले, त्याच्यामध्ये ते म्हणतात सत्यम वद, धर्मंचर, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. आता त्याच्यामध्ये सत्यम वद, बरे सत्य बोला. सत्य म्हणजे खरं बोलणं असा त्याचा अगदी सरळ अर्थ आहे. पण बारकाईनं जर बघितलं, ज्या बोलण्याचा परिणाम सत्य म्हणजे चांगला असतो ते सत्य आहे. मला महाभारतामध्ये श्रीकृष्णांच्या जीवनामधला एक प्रसंग आठवतो, सत्याच्या संबंधित आहे म्हणून तो तुम्हाला मी सांगतोय. महाभारताचं सगळं युद्ध झालं, अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं, उत्तरेच्या गर्भामध्ये गेलं, ते गर्भ मृत झाला आणि तेव्हा सगळे कृष्णाला दोषारोपण करताय आणि कृष्ण तेव्हा एक प्रतिज्ञा करतायत, मी माझ्या सबंध जीवनामध्ये कधीही खोटं बोललो नसेल, कधीही रणांगणातून पळून गेलो नसेल वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी, तर हा गर्भ उत्तरेच्या पोटातला आहे असा सुरक्षित राहावा. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तो गर्भ सुरक्षित राहिला.
श्रीकृष्णाच्या जीवनामध्ये आपण एक लहानपणातलं त्यांचं गीत ऐकतो, मैया मोरी मै नाही माखन खायो. एकही संधी कृष्णाने खोटं बोलण्याची सोडली नाही. नव्हे नव्हे जो सत्याने चालणारा आहे त्यालाही खोटं बोलायला भाग पाडणारे हे भगवान श्रीकृष्ण. म्हणजे इथं ज्या बोलण्याचा परिणाम सत्य आहे किंवा चांगला होतो ते सत्य आहे. सतसत विवेक बुद्धीचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. थोडंसं आउट ऑफ बॉक्स होईल पण याच्याशी रिलेटेड आहे. रोज जर माझ्या लाईफमध्ये मी योग प्राणायामचा जर अंगीकार केला तर 100% हा सतसत विवेक बुद्धी आपली जागृत व्हायला लागते. मुलांसाठी हे अत्यंत गरजेचं आहे. कारण का एक हिंदीमध्ये एक डायलॉग आहे, खूप छान आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. म्हणजे सत्य त्रासलेलं असू शकतं, त्रासलं जाऊ शकतं, पण ते पराभूत कधी होत नाही. याचा आपल्याला सिरियसली विचार करणं गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये ह्याचा अंगीकार करणं गरजेचं आहे. आता खरं बोलण्याचे नेमके फायदे काय आहेत? का खरे बोलावं, का सत्य बोलावं? सगळ्यात महत्वाचं, मुलांना किंवा प्रत्येक व्यक्तीला खरं बोलण्यामुळं, सत्य बोलण्यामुळं लोकांचा विश्वास संपादन करता येतो. आपले नातेसंबंध जे आहेत ते सुदृढ राहतात, मनशांती मिळते. आता तोंडावर जर आपला ताबा असेल तरच आपले शरीर प्रकृती व नातेसंबंध सुदृढ राहतील. येणाऱ्या काही दिवसांमध्ये या विषयावर मी संबंधित बोलणार आहे. सविस्तर अतिशय चांगला विषय मांडला जाणारच आहे. पण इथे सत्य बोलण्याचं जे विषय आहे त्या संदर्भात सत्य माणूस कधी बोलू शकेल, सत्य कधी टिकतं, सत्याला आधार कुणाचा लागतो, तर त्याच्यामध्ये दोन महत्वाचे घटक आहेत. तो म्हणजे आत्मविश्वास आणि ईशविश्वास. माझा स्वतःवरचा विश्वास असायला हवा. आत्मविश्वास वेगळा, कॉन्फिडन्स वेगळा आणि ओव्हर कॉन्फिडन्स वेगळा. फाजील आत्मविश्वासाबद्दल आपण इथं बोलत नाही. सुरुवातीला जे मी म्हणालो, सतसत विवेक बुद्धी आपल्याला इथं नक्की वापरायची आहे. ती कशी वापरायची, काय करायची, ह्या संस्कारांचा, या संस्कृतींचा जेव्हा आपण अभ्यास करू तेव्हा आपोआपच ते आपल्याला उमगत जाणार आहे.
तर ईशविश्वास आणि आत्मविश्वास या दोन्हीमधून हे सत्य टिकतं. पण समर्थ काय म्हणतायत? अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्य दाता, वृथा वाहने देह संसार चिंता. म्हणजे ज्याच्या जीवनामध्ये रामावर विश्वास नाही किंवा त्या निसर्गावर, त्या तत्वावर विश्वास नाही, त्याला सगळ्या ठिकाणी शंका, भीती, काळजी ही राहणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे? चिंता आणि चिता. ही काळजी एकदा जेव्हा यायला लागेल, चिंता यायला लागेल, चिंता जिवंत माणसाला जळते आणि चिता मेलेल्या माणसाला जळते, दोन्ही एक समान आहे. तर त्यामुळं त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मला आत्मविश्वास आणि ईशविश्वास ह्या दोन गोष्टी माझ्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. आपली जी काही शैक्षणिक पद्धत आहे, व्यक्ती शिक्षण घेतोय त्याच्यातून हेच व्हायला पाहिजे, आत्मविश्वास उभा राहिला पाहिजे, ईशविश्वास उभा राहिला पाहिजे. आज जे आपण मॉडर्न education घेतोय त्याच्याबरोबर लोकशिक्षण किंवा आपल्या भारतीय संस्कृतीचं पण शिक्षण जर आपण prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून जर घेत राहिलो किंवा जिथून जिथून जे चांगलं आहे तिथून जर आपण हे संस्कार आणि शिक्षण घेत राहिलो तर नक्की आपल्यामध्ये ईशविश्वास आणि आत्मविश्वास उभा राहणार आहे. त्यामुळं माझ्या या prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत हा विचार तुम्ही पाठवा. आणि तुमचं जर काही मत असेल, तुम्हाला काही विषय मांडायचा असेल तर तुम्ही मला आपल्या या Prakash Counsellorवर कॉमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. मी तुमची प्रतिक्रियेची वाट बघतोय. धन्यवाद.